नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज बनवायची आहे भन्नाट अशी रेसिपी उकळत्या पाण्यामध्ये घालून. आता पाणी ठेवायचं आहे आपल्याला उकळायला, छान असं गॅस लावून घ्यायचं आहे आणि पहा आपल्याला कसं करायचं आहे पदार्थ. छान आपल्याला एक वाटी आंब्याचा रस घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, आंब्याच्या रसापासून काहीतरी वेगळं आपल्याला बनवायचं आहे. ते काय बनवायचं ते नक्की शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. कारण हा एकदम वेगळा पदार्थ आहे, जिभेवर चव रेंगाळणारा आणि छान असा लागणारा पदार्थ आहे आणि घरच्या पदार्थामधून बनवायचा आहे. एक वाटी मी आपूस आंब्याचा रस काढून घेतलेला आहे, तो माझ्याकडे होता, आम्ही काढून घेतलेला, तो एक वाटी घेतलेला आहे. आता त्याच्यासाठी मी घेणार आहे त्याच वाटीनेच एक वाटी गव्हाचं पीठ आहे. सेम वाट्या आहेत दोन्ही, म्हणून दोन्ही वाट्यांनी मी सेमच घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि आंब्याचा रस. आता दोन चमचे एवढा आपल्याला रवा घालायचा आहे आणि पिठी साखर दोन चमचे. हे सगळं आपल्याला घालायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मिठाची चव भारीच लागते. आता वेलची सुंठपूड तेही आपल्याला एक चमचा घालून घ्यायचा आहे. छान चव देणारा, जिभेवर रेंगाळणारा असा पदार्थ बनवायचा आहे. मैत्रिणी, तुम्ही कधी पाहिला असेल का नसेल, तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत प पाहिला तर नक्की तुम्हाला कळेल का हे आपण काय बनवणार आहोत. आता आंब्याचा रस घेतलेला आहे, तो सुद्धा मी घालून घेणार आहे. एक वाटी आंब्याचा रस एवढा पुरेसा आहे रस. ते सगळं आपल्याला हलवून एकजीव करायचं आहे. आंब्याच्या रसापासून, आंब्यापासून किंवा कैरीपासून बरेच काही पदार्थ बनवतात, पण हा मी अगदी वेगळा पदार्थ बनवणार आहे. तुम्ही कधी पाहिलाही नसेल असा पदार्थ आहे. आता छान मी मिक्स तर करून घेतलेला आहे, पण आपल्याला हाताचा उपयोग करावाच लागणार आहे. आता थोडंसं मी तेल घालून घेते, अर्धा चमचा. सगळं आता मी चमच्याने हलवलेलं आहे, ते बाजूला ठेवून देते आता चमचा आणि हाताने पीठ मी मळून घेणार आहे. कारण चमच्याने आपण कितीही हलवलं आणि मिक्स केलं तरी पिठाला तर चव येणारच नाही, पण पीठही नीट मळलं जाणार नाही. छान अशा गुठळ्या वगैरे आपल्याला राहता कामा नये. मस्त आपण जसं चपातीला पीठ मळतो तसं मळ मळायचं आहे. पण आपल्याला चपाती कर करायची नाही, पराठे नाही, पुरी नाही, पण वेगळाच पदार्थ आहे.
आता झालेलं आहे पीठ मळून. पहा, झाकून ठेवलं होतं त्याच्यामुळे छान फुललेलं आहे पीठ. आणि आपलं मी पाणी तापवायला ठेवलेलं ते तापवून घ्यायचं आहे पाणी. एक मोठा ग्लास भरपूर झालं त्याच्यासाठी पाणी, जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला. आणि छान उकळी येऊन द्यायची आपल्याला पाण्याला. उकळी आल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे पहा चकलीचा सोऱ्या किंवा साचा. त्याला सगळं असं तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडून. तेल लावल्यानंतर आपलं जे पीठ आहे ते अजिबात त्याला चिटकणार नाही, कारण आपण त्याच्यात साखर घातलेली आहे, त्याच्यामुळे पिठाला चिकणापणा असतो. असं सगळं मी छान तेल लावल्यानंतर साचा खालून जाळी लावून घेतलेली आहे शेवची, आणि बारीक शेव आहे मीडियम साईजची, ती थाळी लावून घेतलेली आहे. आता एक ताट आहे त्याला सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे तेल. आणि छान आपलं पीठ झालेलं आहे पहा, फुललेलं आहे, कडक असं मस्त झालेलं आहे. आता ते साच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. थोडंसं हातावर चोळून घ्यायचं, म्हणजे परतही छान मळलं जातं ते मऊ लुसलुशीत. आणि आपल्याला साचा बंद करून छान अशी शेवया पाडून घ्यायच्या आहेत. कधी खाल्ल्यात का तुम्ही आंब्याच्या शेवया? मैत्रिणो, नक्की करून पहा, खूप छान लागतात त्या आणि दिसायलाही अप्रतिम दिसतात. असं तुम्हाला आवडत असेल माझ्या रेसिपी तर नक्की करून पाहत जा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा मैत्रिणो, आणि सबस्क्राईबही करत जा. शेव पाडून घेतलेली आहे, दिसायला अगदी सुंदर भन्नाट दिसते आणि आपल्या पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. पाण्यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेणार आहे. तूप याच्यासाठी घालायचं आहे, खाली आपल्या शेवया बसता कामा नाही, पाणी छान असं पाण्यावर तरंगल्या पाहिजेत म्हणून मी तूप घालून घेतलेलं आहे. आता आपल्या शेवया घालून घ्यायच्या आहे. आधी त्या खाली बसतील आणि थोड्या वेळाने लगेच वर फुलून येतील. अशी सगळ्या शेवया मी पाडून घेतलेल्या आहे, त्या घालून घेतलेल्या आहे गरम पाण्यामध्ये उकळत्या. आणि आपल्याला पाच मिनिटच ठेवायचं आहे. पाच मिनिटात अगदी फटाणी तोडणारी अशी शेवया होणार आहे, मऊ लुसलुशीत आणि तेवढंच अप्रतिम लागणाऱ्या.
आता त्या आपण छान झाकण लावून ठेवू, म्हणजे पटकन वाफवून होतील. आणि आपण लगेच शेवया घातल्या घातल्या हलवायचं नाही, नाहीतर आपल्या शेवया तुटतात. म्हणून थोडा वेळ ठेवून मग थोडंसं हलवायचं, म्हणजे आपल्या शेवया गरम झाल्यानंतर वाफ बसल्यानंतर त्या आपापच वरती तरंगून येतात. आता एक शेवया माझी बाकी होती, ती सुद्धा घालून घेतलेली आहे आणि तिला सुद्धा मी छान वाफ बसल्यानंतर असं हलवून घेणार आहे. पहा, सगळ्या आता मी शेवया घालून घेतलेल्या आहे मैत्रिणींनो. पहा, तुम्हाला अशा आवडल्या तर करून पहा. आता मी झाकण लावून घेते आणि पाच मिनटं ठेवते. पाच मिनटात होणार आहे, जास्त काही वेळ लागत नाही मैत्रिणींनो याला व्हायला. पहा, आपली छान उकळी तर आलेलीच आहे आणि आपला शेवया छान मऊ लुसलुशीत शिजल्या आहेत. आता आपण वाढून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला शेवयाची रेसिपी जर आवडली असेल, आंब्याच्या शेवया, तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा ह्या आंब्याच्या रसातल्या शेवया शेअर करा आणि त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा त्यांना आवडल्या का. आता मी वाढून घेतलेल्या आहे डिशमध्ये, सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि छान आपल्याला त्याच्यावरनं पहा झालेल्या आहेत मऊ लुसलुशीत अशा, तुमच्या मॅगीलासुद्धा फेल होईल अशा आंब्याच्या रसातल्या शेवया झालेल्या आहे. आणि आपण वरून छान तूप घालून घ्यायचं आहे आणि ताव मारायचा आहे मैत्रिणींनो. आणि अजूनही वेगळ्या प्रकारे मी तुम्हाला वाढून दाखवणार आहे. आपल्या शेवयांमधलं थोडासा पाणी राहिलेलं असतं ते सुद्धा तुम्ही जसं बाउलमध्ये काढून तुपामध्ये शेवया घालून घेतल्या तेच तसं सुद्धा छान लागतं. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या रेसिपीत.